बरं, आपण आता आपल्यासोबत श्रद्धा मान्यवर आहेत, त्यांच्याबरोबर आपण या निकालाचा अर्थ काढण्याचा प्रयत्न करतोय. महेश चव्हाण शरद पवारांच्या राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाकडून, विनोद वाघ भाजपकडून, संजीव भोर शिंदे म्हणजे शिवसेनेकडून आणि शशिकांत तरंगे अजितदादांच्या म्हणजे राष्ट्रवादी पक्षाकडून. सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मी पहिल्यांदा जाईन जे महेश चव्हाण आहेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून त्यांच्याकडे. महेश चव्हाणजी, एवढं सगळं जर का चाललं होतं, लँडस्लाईड व्हिक्टरी चालली होती, भाजपचं एवढं वारं होतं, तरी सुद्धा मविआला याची भनक लागली नाही का, म्हणजे स्ट्रॅटेजी आखण्याच्या दृष्टीने?
खरं म्हणजे प्रामाणिकपणे सांगायचं तर टफ फाईट होती, इथपर्यंत ठीक होतं. एक 20, 30, 40 सीटचा, 50 सीटचा फरक असेल तरी पण ते मांडता आलं असतं. पण हा अगदीच अनपेक्षित, अनाकलनीय असा निकाल लागला आहे. पण ठीक आहे, म्हणजे जनतेचा कौल आम्ही अतिशय नम्रपणे स्वीकारतो आणि त्यातूनही ज्या मतदारांनी आम्हाला, आमच्या पक्षाला, महाविकास आघाडीला मतदान केलं त्यांच्याप्रतीही आभार व्यक्त करतो. पण आता हा विषय आकलनाचा आहे, स्वतःचं आत्मपरीक्षण करण्याचा आहे, विश्लेषण करण्याचा आहे. समस्या, त्यांचा कर्जबाजारीपणा, त्यांच्या आत्महत्या याच्यापेक्षा मोठे विषय आत्ता सध्या असू शकत नाहीत. पण त्याहीपेक्षा कोणते विषय इतके मोठे होते की हे सगळे विषय झाकोळले गेले, यावर आम्हाला आत्मचिंतन करावं लागेल आणि ते आम्ही करू.
बरं, पण म्हणजे महेशजी, एक ह्याच्यातला मुद्दा असा आहे की आपण सगळेच म्हणजे भाजपला प्रश्न विचारत होते की कटेंगे तो बटेंगे कशासाठी, महाराष्ट्रात असं काय आहे? पण खरंच हिंदू एकत्र झाला का? जसा लोकसभेच्या वेळी मराठा एकगठ्ठा मतदान झालं, ते यावेळी सगळे जाती बाजूला पडून हिंदूंनी हिंदू म्हणून एकत्र मतदान केलं, त्याचा परिणाम आहे तुम्हाला वाटतं?
बटेंगे तो कटेंगे ही स्लोगन आणली, डेफिनेटली आणली. त्याचा परिणाम झाला आहे की लाडकी बहीणचा परिणाम झाला आहे की इतर योजनांचा परिणाम झाला आहे की विकासाचा मुद्दा चालला आहे, हे सगळ्या गोष्टी चिंतनाच्या गोष्टी आहेत, विश्लेषण करण्याच्या गोष्टी आहेत. आत्ता इतक्यात त्यावर बोलणं योग्य होणार नाही. पण आपण ज्या महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले, आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित झालेल्या लोकांचा महाराष्ट्र आहे. तिथे बटेंगे तो कटेंगे अशा म्हणजे विभाजनाच्या गोष्टींवर मतं फिरतील आणि मतदान इतकं एकतर्फी होईल असं मला वाटत नाही. पण म्हणूनच मी म्हटलं की या सर्व गोष्टींवर विचार करायला हवा.
बरं, ठीक आहे, आपण इतरांकडे सुद्धा जाऊयात विचार करून घेण्यासाठी. दरम्यान एक ब्रेकिंग येते श्रद्धाकडे. श्रद्धा,
तर आपण पाहतोय महत्वाची आणि मोठी बातमी सध्या पाहतोय, नवापूरमधून काँग्रेसचे गिरीश नाईक हे विजयी झालेले आहेत. नवापूरमधून आपण ही बातमी पाहतोय, नवापूरमध्ये काँग्रेसचे गिरीश नाईक विजयी झालेले आहेत आणि गिरीश नाईक यांना 1121 मतांची आघाडी मिळालेली आहे आणि 1121 मतांनी ते विजयी झाल्याची माहिती आहे. अपक्ष शरद गावित यांचा पराभव झालेला आहे.
पुन्हा एकदा जाऊयात. मला आता जायचंय विनोद वाघ यांच्याकडे. भाजपचे विनोद वाघ आपल्यासोबत आहेत. विनोद वाघजी, स्वागत आहे आपलं. पहिला इमिजिएट कुणाच्या या क्षणी महाराष्ट्राच्या कुणाच्याही मनात येणारा प्रश्न, इतकं मोठं यश मिळालेलं आहे, आता देवेंद्र फडणवीस का आता अजून परत एकदा काहीतरी बिहार पॅटर्न किंवा म्हणजे मी तुम्हाला आठवण करून देतो, मध्य प्रदेशच्या निवडणुका मी कव्हर केल्या होत्या पुढारी न्यूजसाठी, तिथे दणदणीत विजय मिळून सुद्धा शिवराज सिंह चौहान मुख्यमंत्री झालेले नव्हते, आपण पाहिलं होतं. तेव्हा नेमकं महाराष्ट्राच्या मनातलं तुमच्या मनात काय आहे?
सर्वप्रथम तर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व जनतेचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच महायुतीच्या आमच्या सर्व नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, बूथवरचे कार्यकर्ते या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांच्यामुळं आज आम्ही एवढा मोठा विजय या ठिकाणी मिळवला.
बरं.
त्यांच्या मेहनतीशिवाय, त्यांच्या पाठबळाशिवाय आणि त्यांच्या आशीर्वादाशिवाय आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो नसतो. परंतु या महाराष्ट्रानं आम्हाला प्रचंड मोठ्या प्रमाणात एक आशीर्वादाची थाप पाठीवर दिली आणि त्यामुळं आम्ही आज इथपर्यंत पोहोचलो.
बरं.
राहिला प्रश्न मुख्यमंत्री पदाचा. मुख्यमंत्री पदाच्या बाबतीत आमचे वरिष्ठ नेते आणि या महायुतीचे तिन्ही प्रमुख नेते एकत्रित बसून त्या ठिकाणी निर्णय घेतील. केंद्रीय आमची पार्लमेंटरी बोर्ड असेल आणि महाराष्ट्रातले महायुतीचे तिन्ही प्रमुख नेते एकत्रित बसून त्या ठिकाणी मुख्यमंत्री पदाबाबत निर्णय घेतील. महायुतीमध्ये महाविकास आघाडीसारखी मुख्यमंत्री पदाबाबत कुठली स्पर्धा नव्हती, आजही नाही आणि राहणारही नाही किंवा त्याबाबत कुठलाही वादही नाही.
बरं.
त्यामुळं आम्ही अतिशय संयमानं, शांततेनं आणि एका विचारानं या ठिकाणी मुख्यमंत्री पदासाठी सुद्धा विचार करतोय. त्यामुळे कुठलाही वादविवाद आणि कुठलाही विसंगतपणा आमच्यामध्ये या ठिकाणी दिसत नाही आणि दिसणारही नाही. ज्या पद्धतीनं महायुती म्हणून आम्ही मोठ्या ताकदीनं एकत्रितपणे समोर गेलो, तशाच पद्धतीनं पुढच्या काळात सुद्धा महायुती म्हणून आम्ही या ठिकाणी काम करू आणि त्यानंतर मुख्यमंत्री पदाचा चेहरा हे सगळे नेते मिळून त्या ठिकाणी ठरवतील.
बरं, ठीक आहे.
त्यात आम्हाला कुठली गडबड नाही, कुठली घाई नाही.
मी शशिकांत तरंगेंकडे जातो. दादांच्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आहेत. फक्त लोकांना कल्पना येण्यासाठी मी नेहमी दादांची राष्ट्रवादी, शरद पवारांची राष्ट्रवादी असं म्हणतोय, कारण अन्यथा दादांची राष्ट्रवादी असा प्रकार नसून राष्ट्रवादी congress आहे याची मला कल्पना आहे. शशिकांत तरंगेजी, माझा एक तर तुमचं अभिनंदन, तुमच्याही पक्षानं जोरदार यश मिळवलेलं आहे आणि राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गटापेक्षा मोठं यश आहे. बारामतीमध्ये अजितदादा जिंकून आलेले आहेत मोठ्या फरकानं. दरम्यान एक अपडेट येते, तेवढी घेऊन मी तुमच्याकडे येतो. श्रद्धा.
तर सांगोल्यामधून आपण ही महत्त्वाची बातमी पाहतोय. सांगोल्याचे अपडेट्स आपण पाहू लागलो तर बाबासाहेब देशमुख हे विजयी झालेले आहेत. सांगोल्यामधून आपण ही अपडेट पाहतोय. बाबासाहेब देशमुख हे विजयी झालेले आहेत आणि शहाजी बापू पाटील यांचा दारुण पराभव झालेला आहे. आपण पाहिलं की बरीच प्रतिष्ठेची ही निवडणूक केली होती आणि शहाजी बापू पाटील यांचा दारुण पराभव झालेला आहे. काय झाडी काय डोंगरनं फेमस हा पाटलांचा पराभव झालेला आहे असंही दिसतंय, कारण की हा त्यांचा फेमस डायलॉग आपण पाहतोय, मात्र त्यांचा पराभव झाला असं कळतंय.
बरं बरं, आपण पुन्हा एकदा चर्चेकडे येऊयात. मी शशिकांत तरंगेंशी बोलत होतो. शशिकांत तरंगेजी, या यशाचे, अजितदादांच्या या यशाचा अर्थ शरद खरी राष्ट्रवादी कोणाची हा देश जनतेनं न्याय दिला आहे का? आणि दुसरी गोष्ट, यापुढे पक्षाची वाटचाल कशी, कशी पक्ष बांधणी आणि पुढे काय सांगाल तुम्ही?
निश्चितपणे महाराष्ट्रातील जनतेने राष्ट्रवादी कोणाची हा मतातून कौल दिला आणि महाराष्ट्रामध्ये अजितदादांनी जी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांच्या मध्ये जाऊन जो काही महायुतीने लाडक्या बहीण योजनेचं 1,500 रुपयाचं जे काही अनुदान दिलं, त्यामुळं खऱ्या अर्थानं महिलांमध्ये प्रचंड उत्साह या निवडणुकीमध्ये दिसला आणि राष्ट्रवादी congress पार्टीच्या विजयामध्ये महिलांचा आणि शेतकऱ्यांचा फार मोठा वाटा आता आम्हाला दिसतोय.
हां हम्म हम्म बरं. हम्म हम्म
आणि लोकसभेला ज्या पद्धतीनं संविधान असेल किंवा मुस्लिम समाजाला भयभीत करण्याचा प्रयत्न जो काही महाविकास आघाडीकडून केला तो सध्या पूर्णपणे फेल गेला.
हम्म हम्म बरं.
जनतेने पूर्णपणे महाविकास आघाडीच्या फेक नेरेटिव्हला नाकारलेला आहे आणि महाराष्ट्राचा विकास हा महायुतीच करू शकते याच्यावर जनतेचा प्रचंड विश्वास होता आणि तो पुन्हा एकदा आज महाराष्ट्रातील जनतेने महायुतीच्या बाजूने दाखवून दिलेला आहे.
हम्म बरं. संजीव भोर आपल्यासोबत आहेत, शिवसेनेचे प्रवक्ते आणि नेते. संजीव भोरजी, आपलंही स्वागत. माझा पहिला स्वाभाविक प्रश्न आहे, आत्ताची निवडणूक ही एकनाथ शिंदेच्या चेहऱ्याद्वारे लढवली जाते, ते आमचे त्यांच्या नेतृत्वात आम्ही निवडणूक लढवतोय असं महायुतीचे नेते नेहमी म्हणत होते. साधा प्रश्न आहे, यापुढे मुख्यमंत्री पदाच्या या सगळ्या चर्चेमध्ये शिंदेच्या म्हणजे तुमच्या शिवसेनेची काय भूमिका आहे?
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वात महायुतीने दैदिप्यमान यश मिळवलं. या यशासाठी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचे आणि महाराष्ट्रातल्या कोट्यावधी लाडक्या बहिणींचे सर्वप्रथम आभार मानतो.
सोबत शिवसेनेचे संजीव भोर बोलत होते. संजीव भोरजी, विषय चालू होता मुख्यमंत्री पदाचा, बोला.
आता आम्हाला घवघवीत यश मिळालेलं आहे आणि हे आम्ही नम्रपणे स्वीकारतोय. आमचे वरिष्ठ नेते तिन्ही पक्षांचे एकत्र बसून मुख्यमंत्री पदाबाबत ठरवतील. ही निवडणूक मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही घवघवीत यश मिळवून जिंकलेली आहे. आणि आता खरं तर आमच्यात मुख्यमंत्री पदावरून कुठेही मतभेद आणि वाद नव्हते. आम्ही एकत्रितपणे एक दिलाने या निवडणुकीला सामोरं गेलो. समोरची मंडळी ज्यांनी कुठेही धोरण आणि विकासाचा अजेंडा त्यांच्याकडे नव्हता, दररोज शिव्याशाप देणं, दूषणं देणं अशा पद्धतीचे करंटेपणा सातत्याने ज्यांनी दाखवला आणि त्यांना महाराष्ट्रातल्या जनतेने आता नाकारलेलं आहे.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हेच बाळासाहेबांच्या विचाराचे खरे वारसदार आहेत आणि बाळासाहेबांचा हिंदुत्वाचा विचार पुढे घेऊन जाणारं नेतृत्व एकनाथ शिंदेच असतील यावर महाराष्ट्रातल्या जनतेने आता शिक्कामोर्तब केलेलं आहे.
हां,
त्यामुळं यापूर्वी दररोज जे भोंगे वाजत होते, सकाळी जे भोंगे वाजत होते ते भोंगे आता बंद होतील आणि एक प्रकारे महाराष्ट्राच्या जनतेची या जाचातून आता कायमची सुटका होईल.
अच्छा,
महायुतीतले आमचे दोन्ही पक्ष ते कोणाचे आहेत हे आता वेगळं सांगायची गरज नाही, कारण लोकशाहीत जनमत, जनतेचा कौल हाच सर्वोच्च असतो आणि हे आता या निवडणुकीतून सिद्ध झालेलं आहे.
बरं बरं, ठीक आहे. मी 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 भाजपकडे जातोय, मी विनोद वाघ यांच्याकडे जातोय, भाजपचे नेते आणि प्रवक्ते. विनोद वाघजी, मी सध्या सोशल मीडिया सुद्धा ऑब्झर्व करतोय, विश्वंभर चौधरी जे काँग्रेसच्या प्रचारांमध्ये सहभागी व्हायचे, निर्भय बनो आंदोलकांपैकी एक आहेत आणि त्यांनी अनेकदा सभा केल्या होत्या, त्यांनी आताच एक पोस्ट टाकली आहे, हा जनादेश नाही धनादेश आहे, जनादेश नाही धनादेश आहे. काय प्रतिक्रिया द्याल याला तुम्ही?
काय झालं की आत्ताच आमचे मित्र चव्हाण साहेबांनी सांगितलं की आम्ही पराभव नम्रपणे स्वीकारतो, तसाच पराभव नम्रपणे स्वीकारला पाहिजे आणि विजयात सुद्धा उन्माद त्या ठिकाणी दिसला नाही पाहिजे.
हम्म हम्म
तुम्ही जर तुमचा विजय झाला तर तुम्ही तो लोकशाहीच्या मार्गाने झाला असा म्हणता आणि पराभव झाला तर मग त्यात काहीतरी गडबडे म्हणता किंवा धनादेश म्हणता.
हम्म बरं
अहो, या ठिकाणी लोकशाही पद्धतीनं निवडणूक लढल्या गेली. आम्ही आमच्या कामाच्या भरोश्यावर या ठिकाणी निवडणूक लढली. आम्ही जे काय 2.5 वर्षामध्ये महायुती म्हणून या ठिकाणी देवेंद्रजी असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, या तिघांनी मिळून तिघांच्या नेतृत्वात राज्यात ज्या सर्वसमावेशक असा विकास आणि सर्वसमावेशक सर्व घटकांना सोबत घेऊन चालण्याच्या ज्या काही धोरणात्मक निर्णय या ठिकाणी आम्ही घेतले त्याला अनुसरून हा विजय या ठिकाणी आम्हाला प्राप्त झालेला आहे.
बरं हम्म हम्म
त्यामुळं धनादेश किंवा काहीतरी गडबड झाली हे म्हणणं अतिशय चुकीचं आहे, हे अतिशय बालिश आहे. आता महाराष्ट्राच्या जनतेनं या ठिकाणी मतदान दिलंय, त्यामुळं हा महाराष्ट्राच्या जनतेचा सुद्धा या ठिकाणी अपमान आहे.
विनोद वाघजी, तुम्ही अमित ठाकरेंना समर्थन देऊ करत होतात, मात्र समर्थन जे काही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष देऊन सुद्धा ते तिसऱ्या क्रमांकावर गेलेले आहेत. काय प्रतिक्रिया आहे तुमची?
आता ज्यांना जे आत्ता काही म्हटले होते की या निकाल एवढा अपेक्षित नव्हता, कसा झाला, काय झाला, हे जे काही या निकालावर शंका व्यक्त करतात, आता त्यांना प्रश्न विचारला पाहिजे. मग आता त्या ठिकाणी माहीममध्ये तुम्हाला काय म्हणायचं, त्या ठिकाणच्या जागेबाबत काय बोलायचं.
हम्म अच्छा, हम्म
आणि राहिला प्रश्न अमित ठाकरेच्या पराभवाचा, आपण बघितलं असेल की या राज्यामध्ये जनतेनं ठरवलं तर काही होऊ शकतं.
हम्म
आता महाविकास आघाडीचे थोरात साहेब असतील, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील, बच्चू कडू असतील, अनेक दिग्गज नेते ज्यांना रोहित पवार पराभवाच्या दिशेने त्या ठिकाणी वाटचाल करतायत, अशा अनेक महाराष्ट्रातले महाविकास आघाडीचे दिग्गज नेते या ठिकाणी पराभूत झालेले, काही पराभूत होताना दिसतायत.
हम्म हम्म
त्यामुळं जनता ज्यावेळेस ठरवते त्यावेळेस पुढं कोण उभा आहे, कुठला उमेदवार आहे, कुठल्या पक्षाचा आहे आणि कुणाचा घरातला आहे हे काही बघत नाही.
बरं बरं,
जनतेनं ठरवलं की ते त्यांना जे वाटतं ते त्या ठिकाणी करतात आणि जनतेचा निर्णय आपल्याला मान्य करावा लागतो.
ठीक आहे. मी शशिकांत तरंगेंकडे आणि आता दुसरी महेश चव्हाणांकडे आणि संजीव भोर यांच्याकडे जाणार आहे. त्याच्यापूर्वी मी शशिकांत तरंगेंना एक विचारतो. हा प्रश्न खरं तर भोरांना पण लागू आहे. शशिकांत तरंगेजी, आता जे काही यश मिळालेलं आहे, चांगली गोष्ट आहे, महायुतीला मजबूत यश, पूर्ण बहुमतासह यश, पण असं असलं तरी भाजपचं यातलं यश आहे ते ओव्हरवेल्मिंग जसा शब्द आहे ते वर्चस्व असू शकणारं यश आहे. म्हणजे आता तांत्रिकदृष्ट्या भाजप म्हणजे भाजपची इतकी ताकद आहे की उर्वरित दोन पक्षांपैकी एक सुद्धा सोबत असला तरी भाजप सरकार स्थापन करू शकतं. सांगण्याचा मुद्दा असा की काही गोष्टी व्यावहारिक राजकारणाच्या असतात, शेवटी तुम्ही तुमचं काहीतरी मानवून घेण्यासाठी तुमची ताकद असावी लागते. आज ती ताकद ना अजितदादांची आहे ना एकनाथ शिंदेची. एकनाथ शिंदे डॉमिनेट करत असेल shivsena तर अजितदादांचा टेकू आहे, अजितदादांचं काही वेगळं म्हणणं असेल तर एकनाथ शिंदे आहेत. या परिस्थितीमध्ये आता तुम्हाला भाजपच्या अनुषंगाने पुढे जायचं आहे महायुतीत, या वास्तवाला तुम्ही कसं तोंड देणार?
नाही, काही अडचण येणार नाही, कारण आम्ही लोकसभेच्या पूर्वी महायुतीबरोबर गेलो आणि लोकसभेला आम्हाला जे पराभवाचा सामना करावा लागला त्यातून खूप सारं शिकण्याचं काम राष्ट्रवादी congress पार्टी आणि महायुतीने केलेलं आहे आणि त्यामुळं आता पराभवाचा सामना सुद्धा आम्ही एकत्रितरित्या केला आणि आता विजयाचा सुद्धा आनंद आम्ही सगळेजण एकत्रित घेऊ. त्यानंतर जे काही सत्तेतील गणित असतील ते निश्चितपणे आमचे तिन्ही नेते सक्षम आहेत आणि तरुण आहेत, महाराष्ट्राला नवं विजन देणारे आहेत आणि निश्चितपणे या तिघांची असणारी मेहनत ही महाराष्ट्राला निश्चितपणे पुढे घेऊन जाणारी आहे. त्यामुळं कोणत्या पक्षाला मोठं यश आलं म्हणून कोणाला जागा कमी आल्या असं न काही होणार नाही. निश्चितपणे तिन्ही पक्ष 5 वर्ष व्यवस्थितरित्या या महाराष्ट्राचं राज्य हे देशामध्ये अव्वल क्रमांकावर नेऊन शेतकऱ्यांचे असतील, महिलांचे असतील, युवकांचे असतील, सगळ्या प्रश्नांवरती यशस्वीरित्या काम करतील आणि ते काम आतापर्यंत अजितदादांनी केलं, देवेंद्र फडणवीसांनी केलं.
पण मला शशिकांतजी, मी तुम्हालाच विचारतो, असं वाटतं का मनात कधी एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून की जर का मोठ्या साहेबांनी हा सगळा वाद बाजूला ठेवला असता, पुढच्या पातीकडे सगळे नेतृत्व सोपवलं असतं, तर आज ही टोटल आकडा, तुमचा आकडा अधिक म्हणजे राष्ट्रवादी अधिक जर का ते बघितलं तर 12 अधिक तुमचे 39, म्हणजे विचार करा आपण 50च्या पुढे आकडा जातोय, असं यश बघायला मिळालं असतं राष्ट्रवादीला, असं वाटतं मनात की असं व्हायला हवं होतं?
नाही, शेवटी कार्यकर्ता म्हणून सगळे एकत्र असणं आमच्या दृष्टीनं चांगलं होतं, परंतु जे होतंय ते पण चांगलंच आहे. कारण अजितदादांना सातत्यानं पार्टीमध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वागणूक देण्याचा आणि अजितदादांना सातत्यानं
बरं
बदनाम करण्याचा जो प्रयत्न केला जात होता त्याच्या पाठीमागं विरोधकांपेक्षा सुद्धा पार्टीतीलच काही मंडळी हे अजितदादांच्या बाबतीमध्ये कुरगुड्या करत होते आणि अजितदादांनी महायुतीवर जाण्याचा निर्णय घेतल्यामुळं आज महाराष्ट्रातील तरुणांच्या मनामध्ये जो काय उत्साह आहे राष्ट्रवादी congress पार्टीच्या तरुणांमध्ये, तो खऱ्या अर्थानं अजितदादांनी घेतलेल्या निर्णयामुळे आहे.
बरं, ठीक आहे. मी मी
यापूर्वी राष्ट्रवादी congress पार्टीमध्ये ठराविक कार्यकर्त्यांना संधी दिली जात होती किंवा त्यांच्याच आजूबाजूच्या बगलबच्चांना संधी दिली जात होती. अजितदादांनी शाहू फुले आंबेडकरांचा विचार हा कृतीतून जोपासलेला आहे आणि त्याच पद्धतीनं निवडणुकीमध्ये.
मी तुम्हाला थोडं थांबवतोय. महेश सावंत बोलतायत, आधी ऐकूयात. महेश सावंत.
जो उद्धव साहेबांनी आमच्यावर विश्वास ठेवला, आज आमच्यासमोर दोन तगडे उमेदवार होते. एक धनवान होता की त्याची प्रॉपर्टी त्यांनाच माहिती नसेल किती आहे, आणि एक राजपुत्र होता, त्यांच्यासमोर आम्हाला टफ द्यायची होती आणि तो दिवस आज आलेला आहे. सर्वसामान्य जनतेचा विजय झालेला आहे आणि मी पुढचे 5 वर्ष एवढं काम करणार आहे की आमदार कसा असावा हे संपूर्ण जनतेला समजेल.
कुठले मुद्दे होते की ज्यामुळे तुम्हाला असं वाटतं की विजय मिळाला?
अवघ्या 1700 मतांनी तुमचा विजय झालेला आहे, पण या 1700 मतांची किंमत खूप जास्त आहे, काय सांगाल?
1700 मतांनी आलो, कारण ही टफ होणार होती माहिती आहे. मी बोलवलो 5000च्या आसपास येईन असा मला स्वतःला आत्मविश्वास होता, परंतु शेवटी टफ म्हणजे खूपच टफ झाली. त्यामध्ये सुद्धा विजयी झालो. पैसा एवढा वाटला प्रत्येक टेबलवर, तुम्हाला माहिती असेल किती पैसा वाटला. त्या मानाने मी पैशाला खूप तोकडा पडलो त्यांच्या पुढ्यात. आणि बाकी सगळ्या त्यांच्याकडे मसल पॉवर होती, पोलीस पॉवर होत्या, सगळ्या पॉवर होत्या, तरी पण एक जिद्दीने आणि निष्ठेने बाळासाहेबांचा सैनिक लढतो तसा लढलोय.
महेशजी, दादरमध्ये शुकशुकाट दिसत होता, shivsena भवनवर शुकशुकाट आहे, मात्र आज तुमच्या रूपानं गुलाल उधळला जातोय किमान दादरमध्ये कोणाचा?
एकीकडे सदा सरवणकर तर दुसरीकडे अमित ठाकरे होते.
शेवटी हा विभागावरती बाळासाहेबांचा आशीर्वाद आणि हा आम्ही भगवा आमचा गड आहे, दौलाने इथे फडकव. बाकी महाराष्ट्रामध्ये रिझल्ट थोडा कमी आला, परंतु जिथे शिवसेनेची स्थापना झाली आहे, जिथे बाळासाहेबांचा स्मृती स्थळ आहे, त्या ठिकाणी आम्ही आमचा भगवा आज दौलाने फडकवणार.
Thank you.
तुम्ही आता आपल्या सोबत खऱ्या अर्थानं महेश सावंत आहेत. महेशजी, खूप खूप स्वागत आहे. एकंदर आपण पाहिलं गेलं तर निवडणूक जिंकलेला तुम्ही, गुलाल उधळलाय स्वतःवर आणि हेच खरं तर हवं होतं, जे स्वप्न होतं ते पूर्ण झालंय, काय सांगाल?
ना आज सर्वसामान्य लोकां, मायबाप जनतेचा, शिवसैनिकांचा, महाविकास आघाडीचे, congress, राष्ट्रवादी सगळ्यांचं एक स्वप्न पूर्ण झालेलं आहे. ह्या आमच्या विभागावरती खूप प्रेशर होता, संपूर्ण महाराष्ट्राचा लक्ष होता. लढताना सुद्धा एक मनावर दडपण येत होता, कारण रोज चॅनलवर बघत होतं की महाराष्ट्रातली सगळी जनता TV चालू केला की तुम्ही माहीमशिवाय दुसरा विषयच नसायचा. आणि त्यामध्ये विजय म्हणजे आज मी मोठा एक विजय संपादन करून आज आम्ही बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावरती तो विजय अर्पण करणार आहोत.
पण आज खरं तर आनंद अर्धाच मिळाला, कारण बाकी ठिकाणी खूप प्रॉब्लेम झाले.
खूप बाकी ठिकाणी आम्हाला दुःख वाटतंय की महाविकास आघाडीला जेवढं आम्हाला पाहिजे होतं तेवढा यश मिळालं नाही.
पुन्हा एकदा चर्चेकडे येऊयात. आपल्यासोबत संजीव भोर सुद्धा आहेत, शिवसेनेचे नेते प्रवक्ते. संजीव भोरजी, मी जो मगाशी अजितदादांच्या शशिकांत तरंगेंना विचारला तोच प्रश्न आहे तुम्हाला. पुन्हा एकदा एक सहज अशी बेरीज जर का केली तर तुमची आणि उद्धव ठाकरेंच्या सेनेची बेरीज 75च्या घरात जाते. 56 अधिक 19 70-75च्या घरात जाते. माझा तुम्हाला प्रश्न आहे, हे टाळता येऊ शकलं असतं का? आज कसं वाटतं की हा निकाल तर आहे, यश तर आहे, तुमचं यश आहे, पण एकत्रित शिवसेनेचं यश हे ऐतिहासिक ठरलं असतं, 70 गाठली शिवसेनेने, काय वाटतं?
नाही, कसं आहे की shivsena ही खरं तर लढवय्या कार्यकर्त्यांची संघटना, वंदनीय बाळासाहेबांनी उभी केलेली संघटना, हिंदुत्वाचा तेजोमय विचार घेऊन पुढे आलेली संघटना. मात्र 2019चा आपण जर विधानसभेचा जनमताचा कौल बघितला तर तो भाजप शिवसेनेला होता. मात्र जसा एक कौल मिळाला त्यानंतर फक्त मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरेंनी ज्या पद्धतीने congress राष्ट्रवादी तत्कालीन शरद पवारांबरोबर आघाडी केली आणि बाळासाहेबांच्या विचाराला तिलांजली दिली, जनमताचा कौल नाकारला, जनमताचा अनादर केला, खऱ्या अर्थाने अशा नेतृत्वाबरोबर काम करून कर्तृत्वाने नेते झालेले किंवा कर्तृत्वाने मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचू शकणारे जे एकनाथ शिंदे साहेबांसारखे माणसं होती ती उद्धव ठाकरेंसारख्यांच्या नेतृत्वात कित्येक वर्ष पुढे काम करणं हे शक्य नव्हतं. कारण शेवटी काम करणारा माणूस आणि घरात बसून संघटन चालवणारा माणूस यात प्रचंड फरक आहे. आणि जनतेत राज्य कोण करतो तो प्रत्यक्ष जनतेत जाऊन काम करणारा नेता जनतेत राज्य करतो. त्यामुळं उद्धवजींचं नेतृत्व हे कुठल्याही परिस्थितीत शिवसेनेसाठी सक्षम नव्हतं. त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांचंच नेतृत्व शिवसेनेला हवं होतं आणि महाराष्ट्रातल्या जनतेने आज जो कौल दिलेला आहे त्यावरून यावर शिक्कामोर्तब झालेला आहे की shivsena ही एकनाथ शिंदेंचीच होती.
मी तुम्हाला चव्हाण यांच्याकडे, महेश चव्हाणजी, मोठी प्रतिष्ठेची निवडणूक झाली होती. म्हणजे अजितदादांनी सुद्धा उल्लेख केला की माझ्या काकी कशा काय उतरल्या, आणि त्याचवेळी त्याला उत्तर देण्यात आलं. मग युगेंद्र पवारांच्या वडिलांनी म्हटलं की आमच्या आई कशा काय निवडणुकीत आल्या. एकूणच सगळंच खाजगी विषय सगळा चालला होता, नातीगोती सगळ्या बाहेर आल्या होत्या आणि अखेर हा निकाल आलाय. माझा तुम्हाला प्रश्न आहे, अजित पवार म्हणाले होते मी चूक केली होती ती मी सुधारली किंवा मी माफी मागितली त्याची की मी घरातल्या उमेदवाराविरोधात घरातला उमेदवार दिला, आता तुम्ही ती करू नका हे त्यांनी आवाहन केलं होतं. ते मानलं असतं तर आजचा हा पराभव टळला नसता का?
नाही, काय आहे की ज्यावेळेला निवडणुका असतात त्यावेळेला कोणाला तरी उभं करावं लागतं.
आणि ज्याची निवडून येण्याची क्षमता जास्त असते त्याला त्याचा विचार केला जातो. आता बारामतीमध्ये त्या सर्कमस्टन्सेसमध्ये जर आमच्या नेतृत्वाला असं वाटलं असेल की युगेंद्र पवार हीच एक योग्य व्यक्ती होती तर त्याप्रमाणे तो निर्णय घेतला गेला असेल. आता शरद पवार साहेबांनी जो निर्णय घेतला त्याच्यावर वक्तृत्व करणं किंवा वक्तव्य करण्या इतका मी मोठा नाही आहे, त्यामुळे मी याच्यावर जास्त बोलू शकत नाही. पण एक गोष्ट आहे की त्यांचा निर्णय कसा योग्य होता याच्याही कुठेतरी आपल्याला एक गोष्ट आता इथे बघावी लागेल की जे अजित पवार मागच्या election ला 1,65,000 मताधिक्याने निवडून आले होते, ते आज माझ्या मते कुठेतरी 67,000 68,000च्या मताने निवडून आलेत. हा फरक तिकडे पडला आहे. युगेंद्रांच्या जागी जर दुसरा कोणी उमेदवार असता तर इतकं लीड त्याला मिळालं असतं का, किंवा इतकी मतं त्यांना मिळाली असती का, हा सुद्धा एक प्रश्नचिन्ह माझ्यासमोर आहे सध्या. पण आता एक गोष्ट प्रसन्नजी मला इथे नमूद करावीशी वाटते आहे की एकतर्फी निवडणूक झाली, प्रचंड मोठा विजय भाजपला किंवा महायुतीला मिळाला आहे.
हो,
पण त्यामध्ये मी आता जे आकडे समोर येतात त्याच्यामध्ये एक गोष्ट बोलतोय जी महाराष्ट्राच्या एखाद्या वेळेस दुर्दैवाची असू शकते, ती म्हणजे एखाद्या वेळेस महाराष्ट्राला विरोधी पक्ष नेता मिळणार नाही, कारण आमच्याकडे संख्या बघितली तर सगळ्यात जास्त.
आपल्यासोबत आपले मान्यवर सगळे पाहुणे आहेत. पुन्हा एकदा ओळख करून देतो. महेश चव्हाण शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून, विनोद वाघ भाजपचे नेते प्रवक्ते, संजीव भोर shivsena शिंदेची shivsena आणि शशिकांत तरंगे राष्ट्रवादी congress, अजितदादांची राष्ट्रवादी congress ज्याला आपण म्हणतो. मी आता पुन्हा एकदा जाणार आहे. मगाशी एक मुद्दा राहिला होता, पण मी विनोद वाघ यांच्यापासून सुरुवात करतो. विनोद वाघजी, या सगळ्याच्या निमित्तानं जे यश पाहायला मिळतंय भाजपचं, विशेषतः मी तुमचं लक्ष वेधू इच्छितो मराठवाडा आणि विदर्भ, जिथे सोयाबीन, कापूस, ओबीसी मराठा, जरांगे पाटील फॅक्टर या मुद्द्यांचा एक मुद्दा केला गेला होता की भाजपला महायुतीला अवघड जाईल, ते तेवढं प्रमाणात दिसत नाही, याचं काय कारण वाटतं तुम्हाला?
मराठवाडा आणि विदर्भामध्ये आपण जो कापूस आणि सोयाबीनचा मुद्दा घेतला, काही प्रमाणात लोकसभेला आम्हाला त्याचा फटका त्या ठिकाणी निश्चितपणे बसला. परंतु आम्ही आता जी भावांतर योजना आणली आणि मधल्या काळात अतिवृष्टी असेल, अवकाळी असेल, यामध्ये 1 रुपयाचे पीक विमा आम्ही काढला होता, त्यामध्ये शेतकऱ्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात शासनानं मदत त्या ठिकाणी दिली आणि त्या मदतीमुळं शासनाने जे शेतकऱ्याला मदत दिली त्या मदतीमुळं शेतकरी हे शासनाप्रती खुश होते आणि त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महायुतीच्या बाजूने वळला. दुसरी गोष्ट, आम्ही त्यांचं वीज बिल हे 100% त्या ठिकाणी माफ केलं, शेतीचं वीज बिल हे पूर्णपणे माफ केलं, त्यामुळं सुद्धा आम्हाला त्याचा मोठा फायदा शेतकरी वर्गात त्या ठिकाणी झाला. आणि राहिला प्रश्न जरांगे फॅक्टरचा, तर त्यांची जी काही तळ्यात मळ्यात जी काही भूमिका होती ती लोकांना त्या ठिकाणी पचली नाही, खास करून मराठा समाजाला त्या ठिकाणी ती पचली नाही. आणि जरांगे पाटलांच्या आडून जे काही महाविकास आघाडी राजकारण करत होते, जे काही राजकारण त्यांनी जे काही खेळ्या या ठिकाणी महाराष्ट्रात खेळल्या होत्या, त्या लोकांना त्या ठिकाणी कळून चुकल्या होत्या. त्यामुळं लोक जरांगे पाटलाच्या शब्दाला त्या ठिकाणी भूलतापेला बळी न पडता यावेळेस त्यांनी महायुतीच्या पाठीमागं उभं राहण्याचं ठरवलं आणि म्हणून विदर्भ आणि खास करून मराठवाडा या दोन्ही ठिकाणी आम्हाला प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी यश मिळालं आहे. या दोन्ही ठिकाणी यश मिळणं आम्हाला अपेक्षित होतं.
बरं
आम्ही त्या पद्धतीनं तशी रणनीती त्या ठिकाणी आखली होती, त्या पद्धतीनं आम्ही निवडणुकीला सामोरं गेलो होतो.
बरं.
बऱ्याच जणांना शंका कुशंका होती की जरांगे पाटलाचा लोकसभेप्रमाणे त्या ठिकाणी इफेक्ट होईल, परंतु तसा इफेक्ट होणार नाही याची खात्री आम्हाला होती.
मी आलं लक्षात.
कारण
मी संजीव भोर यांच्याकडे सुद्धा जातो. संजीव भोरजी, हे खरं आहे शिवसेनेचा परफॉर्मन्स म्हणजे तुमच्या शिवसेनेचा परफॉर्मन्स चांगला आहे, मुंबईत चांगला आहे, ठाणे मुंबई पट्ट्यात चांगला आहे, पण तरी सुद्धा काही जागा ज्या जरा प्रतिष्ठेच्या जागा असतात, उदाहरणार्थ राष्ट्रवादीला इतर सगळ्या जागा असतील पण बारामती प्रतिष्ठेची असते, तशीच मुंबईतली दादर माहीमची सदा सरवणकरांची जागा ही शिंदेसाठी प्रतिष्ठेची आहे, तिथे पराभव झालेला आहे. काय विश्लेषण आहे तुमचं?
दादर माहीममध्ये जरी आमचा महाराष्ट्रात महायुतीच्या तीनही पक्षांचा चांगला ताळमेळ साधला गेला असला, बहुतांश ठिकाणी तो साधला गेला, मात्र माहीममध्ये दुर्दैवाने तसं झालं नाही. पण आता ते झालं गेलं त्यावर आम्हाला चर्चा करायची नाही खरं तर. त्या ठिकाणी अगदी निसटत्या फरकाने उबाठाचे महेश सावंतांचा विजय झालेला आहे. त्या सदा सरवणकरांना जर एक दिलाने ताकद मिळाली असती तर ते सीट, ती जागा 100% आम्ही राखू शकलो असतो. सदा
भाजपमुळे मिळाला नाही म्हणताय तुम्ही?
नाही, कसं होतं आहे की राजसाहेब ठाकरे यांचा मराठीचा जो मुद्दा असतो त्या बाजूने असेल, हिंदुत्वाच्या बाबतीत राजसाहेबांचं समर्थन सातत्याने मिळत आलेलं आहे.
भाजपमुळे मिळाली नाही ही जागा?
त्यामुळं राजसाहेबांबद्दल काही प्रमाणात सहानुभूती आमच्या समर्थक घटकांमध्ये आहे, हे आपण नाकारून चालणार नाही. आणि त्याचा थोडासा फटका आम्हाला त्या ठिकाणी बसलेला आहे. अन्यथा सदा सरवणकर हे जे आमचे कॅन्डिडेट होते ते निवडून येण्याच्या क्षमतेचे होते, त्यांची ती पात्रता होती, मेरिट होती, मेरिटही होतं. मात्र अशा काही त्रुटी काही ठिकाणी राहिलेल्या आहेत, त्याचा फटका बसलेला आहे, हे नाकारून चालणार नाही.